नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
देवेंद्र फडणवीसांकडे एकोणपन्नास कोटीच्या विकास निधीची मागणी, येत्या आठ दिवसात तीन कोटीच्या कामाची मंजुरी. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक एक, तीन व चार मधील विकास कामासाठी एकूण एकोणपन्नास कोटी रुपयाच्या निधीची मागणी करण्यात आली असून येत्या आठ दिवसात तीन कोटी रुपयाचा ना मंजुरी मिळणार असल्याची माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये जेमिनी माता मंदिरात महापूजा व वसुबारस निमित्त गोमाता पूजन आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सुरेश पाटील म्हणाले,
कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडालाय, आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितले डोक्यावर बर्फ, तोंडात खडीसाखर, पायात भिंगरी, या पद्धतीनं सोलापूरला शत प्रतिशत भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा. कुणाला काही बोलू नका, सर्वांना घेऊन काम करा. त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत, त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केलाय. आम्ही सर्वजण गेलेलो आहे. अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत. आमदारांनी मिळून एक चांगलं या ठिकाणी काम करून पुन्हा एकदा आमच्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक व्हावं हीच या देवीचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण मला पक्षात पुन्हा घर वापसी केल्या करून घेतल्याबद्दल सर्वांचं मी ऋणी आहे. चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या गेल्या चाळीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, का नवीन कार्यकर्ता नाही आहे. कोण तर काय गडबड बडबड करत असतील ते मी त्या जसाच तसं उत्तर देतो. परंतु फडणवीस साहेबांनी आणि देवेंद्र कोठे साहेबांनी मला सांगितले, अण्णा कुणाला वाईट बोलू नको, ज्यांनी कुणी आम्हाला वाईट बोलत असतील भविष्यात त्यांना का आम्ही सोडणार नाही. आम्ही पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत. आता आलेले कोणतर आम्हाला जर शहाणपणा शिकवत असतील तर आम्ही गप बसणार नाही. अजून आमचं वानर सेना भाजपमध्ये या लागलाय. आता आम्ही म्हातारा झालो, आमचं वानर सेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील. वानर सेना म्हणजे तुम्हाला माहित आहे, रामाचं सेतू बांधलेत, तसं आमचं वानर सेना जर खव खवळलं, कोणी जर विरोध करत असतील, लोक म्हणत असतील आम्ही असं करू तसं करू, आम्ही जसाच तसे उत्तर देऊ. सर्व आमचे आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे. अजून जे काही येणारे या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कोण भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असतील त्याचं या ठिकाणी स्वागत आम्ही करणार आहे.
कार्यक्रमानिमित्त शशिकांत थोरात, संजय भूमकर, अक्षय अंजीरखाने, रेवण चव्हाण, सागर आत्तुरे, संदीप पाटील, बिपिन संजय साळुंके, गुरुराज पदमगोंड, अप्पू उळागड्डे आदी मान्यवर उपस्थित. यावेळी सुरेश पाटील समर्थक प्रभागातील नागरिक आणि भाजपा कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी झाली होती.